नमस्कार, तर आज आपण नागपंचमी विशेष उंडे कसे बनवायचे पुरणाचे ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण जे पुरणपोळीसाठी पुरण बनवून घेतलेलं असते ते घ्यायचं आणि पीठ पण आपण पुरणपोळीसाठी बनवलेलंच आहे. तर आता आपण त्याचे उंडे बनवून घेत आहे. तर ह्या पिठाच्या अगोदर आपण छोटी पोळी लाटून घेणार आहे आणि ही पोळी शक्य होईल तेवढी आपल्याला पातळ लाटायची, कारण आपल्याला ते उंडे उकडायचे आणि उकडल्यानंतर मग ते कच्चे राहू नयेत म्हणून आपल्याला ती पोळी एकदम पातळ लाटायची. आपली पोळी जेवढी पातळ असेल तेवढे ते छान उकडले जातील आणि खायला पण चविष्ट लागतील. तर आता मी ही पोळी लाटून घेत आहे. पीठ थोडंसं याचं घट्ट असेल तर ते आणखीन लाटायला सोपं जातं. आता हे पोळी लाटून झाली जवळपास माझी. आता आपण याच्यावरती पुरण पसरवून घेणार आहोत. आता हे पुरण आपण याच्यावर पसरून घेणार आहोत. लहान मुलांचा तर आवडीचा पदार्थ आहे हा खूप. लहान मुलांना पुरण खायला तसं खूप आवडतं आणि जर हा विशेष पदार्थ जर असेल तर आणखीनच ते आवडीनं खातील. तर आता ह्याला आपण असं स्क्वेअर शेपमध्ये फोल्ड करून घेत आहे. अगोदर दोन बाजू आपण पलटून घेतल्या. आता राहिलेल्या दोन बाजू आपण त्याला तसेच फोल्ड करून घेत आहेत आणि ते बंद करून घेत आहेत पुरण आपण त्याच्यावर पसरवलेलं. आता आपलं ते परफेक्टली बनवून झाले. आता आपण असे 7 किंवा 11 आपल्याला जसे बनवायचे तसे आपण बनवून घेऊ शकतो. तर आता मी दुसरं बनवायला घेतलेले. तर याच्यावर पण आपल्याला पुरण पसरवून घ्यायचं आणि त्याला अगोदर दोन बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आणि राहिलेली बाजू पण आपल्याला त्याला चिटकवून घ्यायची. आता आपल्याला असेच हे बनवून घ्यायचे. मी सर्व बनवून घेत आहे. आता माझे बनवून झाले. मी 5 बनवलेत ते. आणि आता आपण त्याला खाली पातेल्यात पाणी ठेवले आणि वरून एक जाळी घेऊन त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवली मी. प्लेटला खाली मी तेल लावलेले कारण हे खाली चिकटू नये म्हणून. आता त्याला 7 ते 8 मिनटापर्यंत आपल्याला त्याला उकडायचे, कारण आपण ती लाटलेली पोळी जी आहे ती आपली पातळ आहे, त्याच्यामुळे त्याला उकडायला पण जास्त वेळ लागत नाही. पोळी जर जाड लाटलेली असेल तर मग त्याला उकडायला पण वेळ लागतो आणि खायला पण ते तेवढेसे खाल्ले जात नाही. आपली ही लाटलेली पोळी जी आहे ती एकदम पातळ आहे, त्यामुळे ते उकडतात पण पटकन आणि खायला पण आवडतात, खायला पण पातळ असल्यामुळे ते. आता आपले मी ही बाजू पलटून घेतली आहे त्याच्या. आता परत मी त्या बाजूनं पण त्याला 3 ते 4 मिनटापर्यंत ठेवले. आता आपले हे छान उकडून झालेत.
आणि हा पदार्थ आपल्या महाराष्ट्राची स्पेशालिटी आहे, कारण नागपंचमीच्या सणासाठी हा पदार्थ आपल्याकडे बनवला जातो. नागपंचमीचे वैशिष्ट्य म्हटलं तरी चालतं ह्याला. आणि आमच्याकडं तर सर्वांना हा पदार्थ खूप आवडतो. तर आता आपले बनवून झालेत आणि याला तुम्ही आता तुपासोबत सर्व करू शकता. याची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून पहा आणि तुमचे पण उंडे कसे झाले ते आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.